नमस्कार, Prajapatra Newsच्या चर्चेतला विषयामध्ये आपलं स्वागत. सध्या राज्यभर Beed जिल्ह्याची चर्चा आहे. कोण काय आरोप करतोय, कोण काय आरोप करतोय, पण चर्चेत मात्र Beed जिल्हा आहे. दोन तीन दिवसापूर्वी बीडचे एक नेते भेटले आणि त्यांनी एक घटना सांगितली. एका तीर्थक्षेत्रावर ते गेले होते. त्यांच्या ड्रायव्हरला विचार त्यांच्या ड्रायव्हरनं विचारलं रस्ता आणि तिथल्या व्यक्तीनं तुम्ही कुठून आलात हे विचारल्याबरोबर त्यांनी जेव्हा Beed हे नाव दिलं, अरे जाऊ द्या जाऊ द्या, हे फार मोठ्या जिल्ह्यातून आलेत, हे उत्तर त्या ड्रायव्हरला ऐकायला मिळालं. ही जी शोकांतिका निर्माण झाली आहे Beed जिल्ह्याबद्दलची, म्हणजे हे उत्तर काही फार अभिमान वाटावं असं नाही आहे. ही शोकांतिका निर्माण केली कोणी हा मोठा प्रश्न आहे. बीडमध्ये जे संतोष देशमुखांचं हत्याकांड घडलंय त्याचा निषेध सर्वांनीच केला आहे. ते निषेधार्ह आहे, ते नृशंस होतं. त्यातील जे कोणी आरोपी असतील, जे कोणी दोषी असतील त्यांना फाशी व्हावी. एकट्या संतोष देशमुख प्रकरणातल्याच नाही तर जे जे काही म्हणून चुकीचं घडतं त्यातल्या सगळ्यांना शिक्षा व्हाव्यात याबद्दल कुणाचंही दुमत असण्याचं कारण नाही. आम्ही यापूर्वीही बोललो होतो, Beed जिल्ह्याची लोकसंख्या तीस लाखाच्या आसपास आहे. जे काही म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री जे सभागृहात बोलले की Beed जिल्ह्यामध्ये अराजक निर्माण झालंय, जे वाळू माफिया असतील, राख माफिया असतील, भूमाफिया असतील, आणखीन गुटखा मटका काय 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 सगळ्या प्रकारचे माफिया असतील, सगळ्या राजकीय नेत्यांचे लाभार्थी असतील, टक्केवारी देऊन कामे आणणारे असतील, कामं न करता बिलं उचलणारे असतील, ह्या सगळ्या सगळ्या सगळ्यांची जर गोळाबेरीज केली आणि त्याचा आकडा किती असं जर पाहिलं, मला वाटतं एक दहा वीस हजारच्या पलीकडं तो आकडा जाणार नाही. मग दहा वीस हजार लोक जर दहा वीस हजार व्यक्ती अपप्रवृत्तीचे असतील तर त्याच्यामुळं सगळ्या जिल्ह्याला बदनाम करण्याचा घाट कोण घालतंय? जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी वेगवेगळ्या विषयावर आपली वेगवेगळी भूमिका कर घेतात, ते टीका करतात, ते आरोप करतात, ते किमान काही लाख लोकांचं प्रतिनिधित्व करत असतात, ते Beed जिल्ह्याच्या सुखदुःखात उभे राहिलेले असतात. त्यामुळं त्यांच्या आरोपांना आपण आज त्याबद्दल बोलणार नाही आहोत. त्यांच्या आरोपात किमान काही गोष्टींचं तथ्य असतं असं आपण गृहीत धरू. पण बाहेरचे जे कुणीही उठावं, उचलली जीभ लावली टाळ्याला, मनात येईल ते बोलायचं, मनात येईल ते सनसनाटे आणि स्वतःला मोठं करून घ्यायचं, हा जो सगळा प्रकार चालला आहे त्यामुळं Beed जिल्ह्याची बदनामी होते आहे. तृप्ती देसाई येतात, काहीतरी बोलून जातात. दमानिया मॅडमबद्दल तर विचारणच नको, त्यांच्या तर डोक्यात काय येतं, त्यांना कोण काय माहिती देतं आणि त्या काय बोलून मोकळ्या होतात, कदाचित त्यांचं त्यांनाही आठवत नसावं. पण त्यांचा हा स्वभाव आजचा नाही. एक दहा बारा वर्षापूर्वी त्या असंच Beed जिल्ह्यात आल्या होत्या. आपल्या आपण त्या वक्तव्याचं समर्थन करत नाही, पण त्यावेळी त्यांना कोणीतरी कुणाचं तरी प्रीपेड कार्ड असंही म्हटलं होतं. त्या पत्रकार परिषदेत रडल्या, काय काय आकांड तांडव झालं. पुन्हा Beed जिल्ह्याकडे त्यांनी बघितलं नाही. Beed जिल्ह्यात दुष्काळ पडतो, इथली माणसं जगतात का मरतात याकडे कोणी पाहत नाही.
अंजली दमानिया यांनी बीडच्या दुष्काळात, बीडमध्ये बीडमधला कोरोना काळात ऑक्सिजन मिळत नसताना कधी आपले चार शब्दांची शिफारस केली आणि बीडला काही मदत मिळवून दिली हेही आठवणीत नाही. पण बीडच्या संदर्भानं चुकीची माहिती पसरवणं, खोटं बोलणं, अर्धवट माहितीवर बडबड करणं हे उद्योग काही दमानिया मॅडम थांबवत नाहीत. दमानिया ही एक व्यक्ती नाही आहे, तर दमानिया ही एक प्रवृत्ती आहे. ती प्रवृत्ती आहे पुतना मावशीची. Beed जिल्ह्यावर पुतना मावशीचं प्रेम करणारे हे जे कोणी बाहेरच्या जिल्ह्यातले आहेत, बाहेरचे आहेत, ज्यांनी या जिल्ह्यात काही चांगलं व्हावं यासाठी कधी काही केलेलं नाही, ते आज Beed जिल्ह्याला बदनाम करतायत. आणि Beed जिल्ह्याची प्रतिमा म्हणजे इथं जसं काही रोजच मुर्दे पडतायत, Beed म्हणजे पार गुंड पुंड माजले, बीडमध्ये प्रशासनाच अस्तित्वात नाही, असं जे चित्र निर्माण केलंय, Beed म्हणजे Beed म्हणजे फक्त माफिया चालवतायत, हे जे चित्र निर्माण केलंय ते बीडच्या पुढच्या पिढीसाठी घातक आहे. आवर्जून उल्लेख करावा लागेल, विजयसिंह पंडित एक आमदार आहेत, त्यांनी जाणीवपूर्वक ही गोष्ट मांडली, त्यांनाही ट्रोल केलं गेलं. ठीक आहे, म्हणजे राजकारण्यांनी राजकीय भूमिका घ्याव्यात, कुणाला ज्याला कुणाला काय घ्यायच्या असतील तर, पण बीडच्या प्रतिमेचा विचार आपण करणार आहोत का नाही? जे बाहेरचे लोक आज पुण्या मुंबईमध्ये बसून बीडची प्रतिमा बदनाम करतायत, बीडला हिनवतायत. आज जी बीडची लोक पुण्या मुंबईला व्यवसायानिमित्त जातात, प्रवासानिमित्त जातात, बीडचे जे विद्यार्थी संभाजीनगरला आहेत, पुण्याला आहेत, मुंबईला आहेत, नाशिकला आहेत, त्यांना रूम मिळणं अवघड झालंय, लॉजमध्ये खोली मिळत नाही, त्यांच्या राहायची व्यवस्था हे जे बीडला बदनाम करणारे लोक आहेत ते करणार आहेत का? जो कोणी व्यक्ती असेल, देशातल्या प्रत्येक नागरिकाला देशात घडणाऱ्या घटनेवर भाष्य करण्याचा अधिकार आहे, त्या अभिव्यक्तीच्या स्वातंत्र्याचं समर्थन आपणही करतो. पण हे करताना एखाद्या जिल्ह्याची प्रतिमा आपण चुकीच्या माहितीवर जर बिघडवत असू तर मला वाटतं अंजली दमानिया असतील किंवा आणखी ज्या कोणी असतील, जे कोणी व्यक्ती असतील, त्यांनी विचार करावा लागेल. आणि ते विचार करणार नसतील तर जिल्ह्यातल्या लोकांनी तरी आपण यांचं किती ऐकायचं आणि आपल्या स्वतःला बदनाम किती होऊ द्यायचं, या साऱ्या लोकांवर विश्वास किती ठेवायचा याचा विचार करावा लागेल. ती वेळ आज जिल्ह्यासमोर आली आहे. Beed जिल्हा हा प्रागतिक विचाराचा राहिलेला आहे, Beed जिल्हा हा क्रांतीचा राहिलेला आहे, Beed जिल्हा हा सामाजिक उत्थानाचा राहिलेला आहे. Beed जिल्ह्याच्या मातीनं संत महंतांच्या विचारांना सातत्यानं जागा दिलेली आहे, त्यांच्या विचारांनी ही माती पावन झालेली आहे. ह्या जिल्ह्याची होणारी बदनामी थांबविण्यासाठी मला वाटतं जिल्ह्यातल्याच लोकांनी पुढाकार घ्यायला हवा. आपण आपल्या जिल्ह्यातलं चांगलं मांडायचा प्रयत्न करू, वाईटाकडं दुर्लक्ष करू. शेवटी संत ज्ञानेश्वरांनी पसायदानात जे सांगितलं होतं त्या पसायदानाचा आपण अवलंब करू आणि जे कोणी ज्या काही पुतना मावशी प्रवृत्ती आहेत, ज्या Beed जिल्ह्याला सातत्यानं वाईट ठरवत आहेत, त्या प्रवृत्तीकडे दुर्लक्ष करून आपण आपलं चांगलं जगासमोर घेऊन जाण्याचा प्रयत्न करूयात. धन्यवाद.